साईराम उठा, साईराम उठा, पालखी निघाली, साईराम.
साई माई सकाळ सर्वांना. ओम साईराम. उठा उठा, सकाळ झाली, उठा उठा. दीड वाजता झोपलोत आणि अचानक चारच्या आधीच थंडी नाही आज. साईराम.
कुठे गावात थोडी आपल्याला बाहेर
तर साईराम मंडळी, दिवस दुसरा आहे आपला. तर आता आपण निघालोय. तर दादा घेऊन गेला पहिली निशाणी. साईराम.
परमिशन दिली.
<laughs>
मला वाटलं नव्हतं मला मी चालेल, पण निलेश, मयूर आणि दिलीप नेऊन माझ्या पप्पाला पटवलं, म्हणून मी चाललो चाललो.
हा सात दिवस बिना चपलीचा चालला तर याला हजार रुपये. आता बघूया हा का.
मी तर जमलो, बाबाची कृपा होती. एक दिवस चाललो बिन चप्पल, बस झालं.
तर आता भेटूयात डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटवर.
हो साईराम.
साईराम साईराम. तर मंडळी आता आम्ही पोहोचलोय नाश्त्याच्या स्टॉप वरती.
आपल्याला एकटं सोडून खाताय, काय बोलायचं?
हा ना, साईराम साईराम. बरोबर नाश्ता करो. ये भाई पोहा उपमा, सॉरी पोहा पोहा आ गया, सॉरी उपमा उपमा, गरम गरम उपमा के साथ. तर साईराम आता आपण निघतोय.
Saibaba के जय, Saibaba की जय, Saibaba की जय.
चला मग आता जाऊया कॅम्पला. कॅम्पला जाऊन झोपणार आहे मी, बस कॅम्पला जाईल आणि झोपेल. तर साईराम आपण आता स्पॉट वरती पोहोचलो आपल्या.
साईराम मंडळी, तर आता आपण आपल्या स्पॉटवरती आलोय, जे जेवणाचा स्पॉट आहे. तर काल तर खूप मजा आली, तर आज आहे ना पाय खूपच जास्त दुखतात. तर आता बघूयात, इथून पण आता निघणार आहे तीन चार वाजेला, तर खूप जास्त लांब आहे बोलतोय. मग भेटूयात थोडा आराम आराम करू. साईराम. आता जेवणाची वेळ झाली आहे, तर आम्ही आलोय जेवायला. तर जेवून मस्त भेटूयात, आराम करू. भाऊ ऋतिक भाऊ, आमचे ऋतिक भाऊ, ऋतिक भाऊ.
हे रे हे हा मुलगा बघा. हे दिनू, मेरा
नहीं नहीं,
दो घंटे से पानी नहीं दिया. ओ दिलीप गिरे मेरे को
ये रो रहा था, ये ये सामने वाला. अरे हाँ, चला साईराम, आता निघाला आम्ही, आता मजा येणार आहे.
आईस्क्रीम खाणार का भाऊ? आताचा रूट आहे ना, रूट लई जण रडणार आहे. याची मोठी धडकली होती, परत आली मोठी नाही वाटी.
भाईला सबस्क्राईब करा दिल से होगी. भाई चायला तोडून फोडून टाका काय.
हे आमचे पाणी देणारे सेवाकरी,
हे आमचे सेवाकरी, पाणी सगळं काही आम्हाला सेवा करता.
पाणी द्या. साईराम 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 साईराम.
साईराम
आमचे पाणी देणारे सेवाकरी.
साईराम. हा,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नाव काय तुमचं? नाव नाव सांगा.
लई चांगला वाटतं हे आम्ही पाणी वाटतो, आम्हाला असं वाटतं की आम्ही काय चांगलं काम करतो आणि आम्ही आमच्या सेवकऱ्यांना पालखीवाल्यांना मदत करतो.
सेवा करतात.
जय साईराम.
साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
साईराम.
आता आपण निघालोय मंडळी, तीन ते चार तास चालायचंय तेव्हा आपला स्पॉट येणार आहे. नाही आपला स्पॉटचं लोकेशन काय आपला? शहापूर. शहापूर. हा हा हा, झाले झाले झाले, वाकल्याचे पाय. चाय नाश्ता, चाय नाश्ता. साईराम.
साईराम साईराम.
तरी पण चालेल. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
तर आता आम्ही लस्सी वगैरे पिऊन मस्त मग परत जाऊया आमच्या लोकेशनवर.
हो, भेटलेले आहे.
हो लस्सी छाछ छाछ पी रेले ना मामा.
छाछ रे, छाछ छाछ पी, छाछ पिता.
मला फोन नाही लागला.
घर घरवाले फोन नाही उचलते.
फोन नाही लाग रे. लावू लावू लावू, आम्ही फोन लावू, घरवाल्यांना फोन लावू.
घरात घरवाले फोन
हे क्या घरवाल्यांनी काय केलं हाताला?
हात हात नाही.
लय मारून पाठवलं ना, मारून मारून पाठवलंय पालखीला.
जय बाप्पा की. लय मारून मारून पाठवलं
तरी खायला नाही थांबायचं.
<laughs> अशी मज्जा मस्ती तर चालूच राहील. तर भेटूयात आता काही थोड्याच वेळात. ओम साईराम. तर साईराम मंडळी, ते म्हणतात ना की बाबा कुठल्याही रूपात कधी पण कसे पण येतात. तर लिटरली आम्हाला दीड ते अडीच तास झालेत आणि आमच्यासोबत एक जण खूप वेळापासून आमच्या सोबतच आहे, कधीपासून सोबत येतो, गायब होतं मधीच येतोय. तर, तर भेटूया मग, आता चाललो आम्ही.
तिथून आता आपला कॅम्प जवळ आहे.
चला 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 पुढं, चला चला पुढं.
चल चल या, या.
दीड ते दोन तास झाले लिटरली सोबत सोबत येत आहेत. साईराम साईराम. कॅम्पला पोहोचलोय. साईराम
साईराम भावांनो, आता कॅम्पला पोहोचलेलो आहे. सायकी पोच.
रोज. तर मंडळी आता आपण स्पॉट वरती आलोय, फ्रेश होऊन बसलो, एकदम मस्त वाटतंय. तर आता थोड्या वेळाने आरती होईल आणि मग जेवण होईल, मग आपण आराम करणार आहे. ओ डमरूबाय डमरूबाय डमरूबाय, कसं वाटतंय? झोपूशी
गाईस वाटी फेल आहे.
वाटी गेली रे, वाटी गेली. बाय. ज्यांनी जेवण नाही केलं ना त्यांना बघा कसं उठवलं.
राम जी के निकले सवारे, राम जी की लीला है न्यारी न्यारी। एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारे। राम जी के निकले सवारे, राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी के निकले सवारे, राम जी की लीला है न्यारी न्यारी।